अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha युट्यूब खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे महाशिवरात्र. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या आपल्याला भगवान शंकरांची खूप जास्तीत जास्त सेवा करायची आहे. बघा, भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत. तुम्ही लोटाभर जल जरी शिवलिंगावर पूर्ण श्रद्धेने मनापासून अर्पण केलं तरीसुद्धा तुमच्यावर भोलेनाथ प्रसन्न होतात, तुम्हाला आशीर्वाद देतात. फक्त आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. तर बघा, उद्या महाशिवरात्र कशी साजरी करावी, उद्याचा महाशिवरात्रीचा उपवास कधी सोडावा, कोणता पदार्थ खाऊन महाशिवरात्रीचा उपवास सोडावा, त्याचप्रमाणे उद्या काय करावे काय करू नये याबद्दल आपण आज थोडक्यात व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. उद्या तुम्हाला सगळ्यांना सकाळी जर तुम्हाला शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ करा. बघा, महाशिवरात्रीला जागरणाला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही जेवढं जास्तीत जास्त जागरण करून महादेवाचा जप कराल, भगवान शंकरांचं नामस्मरण कराल, तेवढं जास्तीत जास्त पुण्य तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला जर शक्य असेल जागरण करणं तुम्ही करू शकता, नाही तर किमान कमीत कमी ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्हाला सकाळी आंघोळ करायची आहे, शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. बघा, ब्रह्ममुहूर्तावर आपण कोणतीही सेवा जेव्हा करतो कोणत्याही देवाची, तेव्हा त्या सेवेचं आपल्याला खूप जास्तीत जास्त फळ मिळत असतं. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल ब्रह्ममुहूर्तावर उठून शिवलिंगावर अभिषेक करणं किंवा शिवमंदिरात जाणं, तिथे जाऊन अभिषेक करणं, तर नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा, महाशिवरात्र बघा, जेव्हा आपण कोणताही विशिष्ट दिन असो तेव्हा त्या विशिष्ट दिनी विशिष्ट सेवा आपण जेव्हा करतो तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला खूप जास्त पटीने मिळत असतं. आणि हा जो पुण्याचा बॅलन्स आहे ना, तो आपल्याला कुठे ना कुठे कामी येत असतो. जेव्हा आपल्याला एखादं संकट ओढवतं, जेव्हा आपल्याला दुःख असतं, अडचणी असतात, तेव्हा हा पुण्याचा बॅलन्स, आपल्या सेवेचा बॅलन्स आपल्याला तेव्हा कामी येतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, असे विशिष्ट दिवस जेव्हा असतात तेव्हा नाही आपल्याकडनं रोज या सेवा करणं शक्य होत, पण अशा विशिष्ट दिनी तरी आपण या सेवांसाठी वेळ काढलाच पाहिजे. बघा, तर उद्या तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठून शिवलिंगावर, तुमच्या घरात शिवलिंग असणारच आहे, नसेल तर त्याची स्थापना नक्की करा आणि शिवलिंगावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही दुधाने करा, पंचामृताने करा, पाण्याने करा. बघा, जर तुम्हाला दुधाने पंचामृताने शक्य नसेल, तुम्ही फक्त थंड पाण्याने सुद्धा शिवलिंगावर जरी अभिषेक केला पूर्ण श्रद्धेने मनापासून, तरी तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळतं म्हणजे मिळतंच. तरी पण ती खूप मोठी सेवा आहे. शिवलिंगावर अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. शिवलिंगावर अभिषेक करून झाल्यावर शिवलिंगाला भस्म लावायचा आहे. हळद कुंकू शिवलिंगावर लावत नाही, तुम्हाला माहीत आहे.
तर तुम्हाला भस्म लावायचं आहे, बेलाचं पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता बघा, या ज्या गोष्टी आहेत, बेलाचं पान म्हणा, धोत्र्याचं फळ, फूल, बघा या गोष्टी तुम्ही अर्पण करताना तुमचा भक्तिभाव किती आहे, तुमची मनात श्रद्धा किती आहे तितकंच महत्त्वाचं आहे. नाहीतर फक्त तुम्ही अर्पण करणार पण आपल्या मनात जर तेवढी श्रद्धा नसेल, भक्ती नसेल, फक्त करायचं आहे म्हणून करायचं, त्यापेक्षा जर तुम्ही फक्त लोटाभर जल जरी पूर्ण श्रद्धेने अर्पण केलं तरीसुद्धा ती खूप मोठी सेवा आहे. म्हणजे भरपूर काही अर्पण केल्यापेक्षा कोणतीही सेवा तुम्ही छोटी का होईना तुम्ही सेवा करा, पण ती पूर्ण श्रद्धेने मनापासून करा. तर बेलाचं पान किमान तुम्हाला 108 मिळाले तर अतिशय उत्तम आहे. नाही 108 तर किमान तुम्ही एक बेलाचं पान तुम्ही अर्पण करू शकता. बघा, बेलाचं पान हे आपल्याला शिवलिंगावर पालथं घालायचं असतं आणि बेलाचं पान अर्पण करताना त्याचं देठ तुम्हाला काढून घ्यायचं असतं आणि ते तुम्हाला अर्पण करायचं असतं. त्यानंतर त्याचं जे देठ आहे ना, ते शिवलिंगाचा जो निमोता भाग असतो जलधारेचा, त्याच्यावर ते देठ आलं पाहिजे आणि पालथं तुम्हाला ते शिवलिंगावर घालायचं असतं, अर्पण करायचं असतं. तर आणि बेलपान हे कधीही तुटलेलं नसावं किंवा करपलेलं नसावं याची काळजी घ्यायची आहे. एकच बेलपान अर्पण करा, पण व्यवस्थित पाहून ते अर्पण करा. एकच बेलपान तुम्ही शिवलिंगावर भगवान शंकरांची 108 नावे घेऊन तुम्ही अर्पण करू शकता किंवा 108 वेळेस ओम नमः शिवाय या मंत्रात जप करून तुम्ही ते एकच बेलपान शिवलिंगावर अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे जी काही फुलं अवेलेबल असतील, पांढरी फुले शिवलिंगावर तुम्हाला अर्पण करायची आहे. त्यानंतर बघा, मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो 108 अखंड तांदळाचा उपाय सांगितला आहे इच्छापूर्तीसाठी, बघा जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य जाऊन बघा. खूप सुंदर असा उपाय आहे, तो उपाय तुम्ही करू शकता. अगदी छोटासा उपाय आहे पण पूर्ण मनापासून श्रद्धेने करून बघा, नक्की तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तर तो उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, आता सेवा करून झाल्यावर विवाहित स्त्रियांनी आपल्या पतीचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. भगवान शंकरांची सेवा करून झाल्यावर तुम्हाला तुमच्या पतीचं दर्शन घ्यायचं आहे. त्याचं कारण असं आहे, बघा उद्या भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता, त्यांचं मिलन झालं होतं, त्यामुळे आपल्या पतीमध्येच महादेवाचं रूप असतं. त्याच्यामुळे विवाहित स्त्रियांनी आपल्या पतीचं दर्शन घ्यायला चुकवायचं नाही, त्यांचं दर्शन तुम्हाला घ्यायचं आहे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि बघा, तुम्हाला दिवसभरात जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही भगवान शंकरांच्या सेवा करू शकता. जसं की तुम्ही शिवस्तुती पठण करू शकता. त्यानंतर शिवमहिमा स्तोत्र, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात जे जे भगवान शंकरांची सेवा आहे ती तुम्ही करू शकता.
कालभैरवाष्टक स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. आपल्या घरावर कोणतंही संकट येऊ नये म्हणून कालभैरवाष्टक स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मुक्षीयमामृतात्. हा जो महामृत्युंजय मंत्र आहे याचा तुम्ही 108 वेळा जप करा. नाही 108 वेळेस तर किमान 11 वेळेस, 21 वेळेस तुम्ही याचा जप करू शकता. <coughs> त्यानंतर बघा, तुम्ही अखंड नामस्मरण उद्या करू शकता. ज्यांना कोणतीही सेवा करायला जमणार नाही, ज्यांना काहीच वाचायला जमणार नाही, त्यांनी अखंड उद्या ओम नमः शिवाय या मंत्रात जरी जप केला तरीसुद्धा ती खूप मोठी सेवा आहे. नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद असते, लक्षात घ्या. ज्यांना शक्य आहे त्यांनी शिवलीलामृत ग्रंथाचं तुम्हाला पठण करायचं आहे. पूर्ण शिवलीलामृत ग्रंथ पठण करणं शक्य नसेल तर त्यातला किमान 11वा अध्याय, शिवलीलामृत ग्रंथातला 11वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे, जो तुम्हाला पूर्ण शिवलीलामृत ग्रंथ पठण केल्याचं फळ देऊन जाईल. तर या सगळ्या सेवा तुम्हाला उद्या करायच्या आहे. उद्या चुकूनही कोणी काळा वस्त्र घालायचं नाहीये. उद्या उपवास केला नाही तरी चालेल. आता जे उपवास ज्यांना इच्छा आहे उपवास धरण्याची त्यांनी धरा, पूर्ण मनापासून श्रद्धेने धरा, कारण या व्रताला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गर्भवती स्त्रियांनी आपल्या बाळाची काळजी घेऊन तुम्हाला उपवास करायचा आहे किंवा यावर्षी नाही केला तरी चालेल. जो व्यक्ती आजारी आहे त्यांनी सुद्धा जर उपवास नाही धरला यावर्षी तरी चालणार आहे, तुम्ही पुढच्या वर्षी धरू शकता. काळं वस्त्र उद्या तुम्हाला घालायचं नाही, चुकून पण थोडंही काळं वस्त्र तुम्हाला घालायचं नाही. त्यानंतर बघा, जरी तुम्ही उद्या उपवास केला नाही तरी तुम्हाला फक्त शाकाहारीच जेवण करायचं आहे. उद्या चुकूनही मांसाहार करू नका. बघा, तुम्हाला असं वाटतं की आपल्या आयुष्यात संकट दुःख काय येतात एवढी, पण आपण जेव्हा अशा छोट्या छोट्या चुका करतो ना तर त्याचे जे उलट परिणाम आहेत ते आपल्या पुढे दिसून येतात. म्हणून या गोष्टी पाळणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून उद्या जरी तुम्ही उपवास धरला नाही तरी चुकूनही मांसाहार करायचा नाही. शाकाहारी तुम्हाला सात्विक भोजन घ्यायचं आहे. महाशिवरात्रीचा उपवास तुम्हाला उद्या सकाळी धरायचा आहे, तर 9 मार्चला सकाळी तुम्हाला शनिवारी सोडायचा असतो, लक्षात घ्या. उपवास सोडताना सात्विक भोजनच घ्या, मसालेदार किंवा अगदी तरीचं जेवण मसालेदार घेऊ नका. सात्विक भोजन घेऊनच आपल्याला उपवास सोडायचा असतो, लक्षात घ्या. बघा, बऱ्याच ठिकाणी दही भाताचा नैवेद्य अर्पण करून मग दही भात खाऊन त्याच्यावर उपवास सोडला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही उपवास सोडा. तुम्ही वरण भात पोळी जरी केलं पण बघा सात्विक भोजन घ्या, म्हणजे अगदी मसालेदार तळलेलं वगैरे खाऊ नका, जेणेकरून आपल्या शरीराला त्रास होईल. तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी पाळायच्या आहेत.
आणि उपवास सोडण्याच्या अगोदर परत आपल्या घरात जी शिवपिंड आहे, शिवलिंग आहे, त्याच्यावर तुम्हाला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. 11 वेळेस ओम नमः शिवाय म्हणायचं, बेलपत्र असेल तर व्हायचं, फुलं असतील तर व्हायची, भस्म लावायचा आणि मग तुम्हाला नैवेद्य दाखवून आरती करून तुम्हाला उपवास सोडायचा आहे, लक्षात घ्या. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला उद्या पाळायच्या आहेत. आणि महाशिवरात्रीला तुम्हाला जेवढी जास्तीत जास्त सेवा करणं शक्य आहे ना तेवढं करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या पदरात पुण्य पाडून घ्या. तर चला, ही एक खूप छोटीशी माहिती होती पण तितकीच महत्त्वाची होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.